नमस्कार. आज आपण एका सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे प्रकरण थोडं गंभीर आहे. हैदराबादमध्ये घडलंय हे. एका व्यक्तीला चक्क ₹20 नाण्याच्या बदल्यात काय वाटतील 50 लाख रुपये मिळवण्याचं आमिष दाखवलं गेलं.
हो, ऐकायलाच अविश्वसनीय वाटतं, पण हे खरंय.
आपल्याकडे याची बरीच माहिती आहे, तर आपण जरा सविस्तर बघूया की ही फसवणूक नक्की कशी झाली, काय पद्धत वापरली गेली आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यातून काय शिकायला मिळतं.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. याची सुरुवात झाली कुठून? एक YouTube जाहिरात, बरोबर?
हो, हैदराबादमधले एक 68 वर्षांचे गृहस्थ होते. त्यांना यूट्यूबवर एक जाहिरात दिसली.
आणि त्यात काय होतं?
त्यात असं म्हटलं होतं की तुमच्याकडे जर ₹20 जुनं नाणं असेल तर तुम्हाला 50 लाख रुपये मिळू शकतात.
50 लाख. मग त्यांनी काय केलं?
साहजिकच त्यांना उत्सुकता वाटले. जाहिरातीत एक नंबर दिला होता, त्यावर त्यांनी फोन केला.
अच्छा, आणि मग?
याला सुरुवात झाली. फोनवर जो बोलत होता त्याने स्वतःचं नाव सांगितलं, राजज्ञानी.
राजज्ञानी हे खरं नाव असेल असं वाटत नाही.
अजिबात नाही, बनावट नाव. त्याने सांगितलं की तो खूप मोठा नाणी खरेदीदार आहे. विश्वास बसावा म्हणून त्याने कायदेशीर प्रक्रिया आणि कागदपत्रांचा उल्लेख केला आणि म्हणाला, सुरुवातीला फक्त फाईल बनवण्यासाठी 1500 रुपये ट्रान्सफर करा.
फक्त 1500 रुपये, म्हणजे अगदी छोटी रक्कम. लोकांना सहज विश्वास बसावा म्हणून, हो ना?
अगदी. ही त्यांची पहिली पायरी असते अनेकदा. एकदा का तुम्ही पहिली छोटी रक्कम दिली की तुम्ही मानसिकदृष्ट्या त्या व्यवहारात अडकता. मग हळूहळू मागणी वाढायला लागली. कुरिअर चार्जेस, मग विमा, टॅक्स क्लिअरन्स, सर्टिफिकेशन अशी वेगवेगळी कारणं सांगून पैसे मागत राहिले.
अच्छा, म्हणजे ते सतत विचार करत राहिले असणार की अरे वा, आता व्यवहार पूर्ण होणारच, थोडीच रक्कम राहिली आता.
नेमका हाच मुद्दा. यालाच भावनिक हाताळणी म्हणतात. त्यांना सतत असं दाखवलं जात होतं की तुम्ही फायद्याच्या अगदीच अगदी जवळ आहात.
बापरे.
आणि ह्याच आशेवर त्यांनी पैसे पाठवणं सुरूच ठेवलं. म्हणजे एक प्रकारचा नियर मिस इफेक्ट म्हणतात ना मानसशास्त्रात, तसं काहीसं. यश अगदी जवळ आहे असं वाटत राहतं.
धोकादायक आहे. एकूण किती रक्कम गेली त्यांची यात?
टप्प्याटप्प्याने पैसे जात राहिले आणि एकूण 1,46,000 रुपये त्यांनी गमावले. विचार करा, 20 रुपयांच्या नाण्यांसाठी एवढे पैसे.
1,46,000. आणि मग त्यांना कधी संशय आला?
जेव्हा त्या फसवणूक करणाऱ्याने शेवटी आणखी 1 लाख रुपये मागितले, तेव्हा कुठेतरी त्यांना वाटलं की काहीतरी चुकतंय, आपली फसवणूक होते हे त्यांच्या लक्षात आलं.
आणि मग त्या राजज्ञानीचं काय झालं?
त्याने प्रतिसाद देणंच बंद केलं. फोन बंद, संपर्क तुटला. मग त्या पीडित व्यक्तीने पोलिसांकडे धाव घेतली.
म्हणजे फक्त पैशाचा आमिष नाही, तर कायदेशीर प्रक्रिया, बनावट नाव या सगळ्याचा वापर करून विश्वास जिंकला गेला. सायबर अधिकारी काय म्हणतात या प्रकाराला?
सायबर क्राईम अधिकाऱ्यांच्या मते हे एकदम स्पष्ट असं फिशिंगचं उदाहरण आहे. म्हणजे बनावट जाहिरात दाखवून विश्वासार्ह वाटणाऱ्या नावाने लोकांना जाळ्यात ओढायचं.
आणि आपण बोललो तसं भावनिक हाताळणी तर आहेच. आणखी एक गोष्ट म्हणजे हे फसवे लोक अनेकदा कायदेशीरपणाचे संकेत वापरतात. म्हणजे कागदपत्र, सरकारी शुल्क, प्रक्रिया असं सगळं सांगतात, जेणेकरून समोरच्याचा संशय कमी व्हावा.
पण ही जुनी नाणी किंवा अशा संग्रहणीय वस्तूच का निवडल्या जातात अनेकदा? काय कारण असेल यामागे?
याचं एक महत्वाचं कारण असं आहे की लोकांना या वस्तूंच्या खऱ्या किमतीबद्दल फारशी कल्पना नसते आणि इंटरनेटवर चुकीची माहिती पसरवणं खूप सोपं आहे.
हो, हे खरंय.
दुर्मिळ वस्तू प्रचंड किमतीला विकल्या गेल्याच्या बातम्या अधूनमधून येतात. त्यामुळे लोकांना वाटतं कदाचित आपल्याकडची सामान्य दिसणारी वस्तू पण लाखमोलाची असेल. याचाच गैरफायदा घेतला जातो.
बरं, जेव्हा ही फसवणूक उघड झाली आणि त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला, तेव्हा पोलीस काय सल्ला देतात अशा वेळी लोकांना?
हैदराबाद पोलिसांनी लोकांना सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. विशेषतः सोशल मीडियावर किंवा व्हिडिओ प्लॅटफॉर्मवर ज्या झटपट श्रीमंत होण्याच्या योजना दिसतात, त्यांच्यापासून तर खूप सावध राहा.
बरोबर.
अनोळखी व्यक्तींना, विशेषतः अशा अविश्वसनीय ऑफरसाठी कधीच पैसे पाठवू नका. कोणतीही ऑफर, मग ती नाण्यांची असो किंवा इतर कशाची, नीट तपासा, खात्री करा. जागरूकता हाच बचावाचा महत्वाचा मार्ग आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि समजा कोणाची फसवणूक झालीच किंवा संशय आला तर काय करायचं?
तर तात्काळ 1930 हा राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आहे, त्यावर संपर्क साधा किंवा cybercrime.gov.in या वेबसाईटवर तक्रार नोंदवा. हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की फसवणूक करणारे फक्त पैशाचा आमिष नाही दाखवत, ते संपूर्ण प्रक्रिया खरी वाटावी म्हणून कायदेशीर वाटणाऱ्या गोष्टींचा आधार घेतात आणि लोकांच्या भावनांशी खेळतात.
आणि खरंच यावर विचार करायला हवा. आपण रोज ऑनलाईन जगात कितीतरी ऑफर्स, जाहिराती बघतो. कोणती खरी आणि कोणती खोटी हे ओळखण्याची क्षमता, ती चिकित्सक दृष्टी विकसित करणं किती महत्त्वाचं झालं आहे. केवळ आमिषाला बळी पडतो असं नाही, तर ती ऑफर ज्या पद्धतीने सादर केली जाते त्यालाही आपण किती सहज भुलतो, नाही का? याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.